माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळाचा विकास करण्यासाठी व भाविक भक्तांच्या सुविधेसाठी बुलढाण्याचे खासदार Prataprao Jadhav यांच्या विशेष प्रयत्नांनी चारशे चार कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. या निधीच्या माध्यमातून माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळाचा विकास, त्याचप्रमाणे पवित्र जन्मस्थळाला भेट देण्यासाठी येणाऱ्या भाविकांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या ठिकाणी अतिशय सुसज्ज असे V I P guest house देखील बांधण्यात आले आहे. या सुविधांमुळे येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होऊन बुलढाण्यात पर्यटनाला चालना मिळणार आहे. तसेच स्थानिकांना व्यवसायाची संधी उपलब्ध होणार आहे. बुलढाणा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे अधिकृत उमेदवार Prataprao Ganpatrao Jadhav यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.